नमस्कार, आज आपण बीटचा हलवा बनवूया, अतिशय पौष्टिक आहे. त्यासाठी मी हे बीट घेतले, तीन मोठे आहेत, तीन छोटे. जर तुमच्याकडं जर जास्त दिवस झालेले जर बीट असतील, आपण कधी कधी आणून फ्रीजमध्ये ठेवतो, मग ते नरम होतात कधी कधी, तर काय करायचं, एक अर्धा तास थोडंसं पाण्यामध्ये ठेवायचे ते, म्हणजे थोडेसे कडक होतात ते आणि किसल्याही जातात आणि वरचे सालही पटपट निघतात. आता आपण हे बीटचे सालं काढून घेऊया छान आणि किसणीने किसून घेऊया. खूप बारीक पण नाही किसायचे आणि खूप जाडसर पण नाही किसून घ्यायचं. मध्यम आकाराची किसणी घेऊन त्यांनी किसून घ्यायचं छान. सगळे बीट आपण किसून घेणार आहोत. छान अतिशय पौष्टिक असं बीटचा हलवा आमच्या घरी सगळ्यांनाच आवडते. आता मी हे दोन तीन गाजर घेतले, ते पण किसून घेणार. जेव्हा माझी मुलगी हॉस्टेलला राहायची तेव्हा मी तिला असाच हलवा बनवून द्यायची, कारण याच्यामध्ये मी दूध पण नाही वापरायचे आणि मावा पण नाही. त्याच्यामुळं काय व्हायचं, ते दोन चार दिवस टिकायचं बिना फ्रीजचा, फ्रीजचीसुद्धा गरज पडायची नाही त्याला. आणि असं फ्रीजमध्ये करून ठेवलं तर आपलं चार पाच दिवस टिकते. छान आपला बीट आणि गाजर किसून झाला. कढई गरम करायला ठेवली मी, दोन चमचे तूप घातलं आणि आता आपण हे बीट किसलेले घालूया. छान आपल्याला मंद गॅसवरती हे पाच ते सहा मिनिट परतून घ्यायचं, छान कलर बदलेपर्यंत मंद गॅसवरच प परतून घ्यायचं आहे. सारखं हलवत राहायचं आणि शक्यतो जाड बुडाची कढाई वापरायची, म्हणजे खाली लागत नाही. म्हणजे खाली लागल्यानंतर कधी कधी वास लागते त्याला, तो वास पण लागणार. पाच ते सहा मिनिट झाले, कलर पण चेंज झाला, बघू शकता तुम्ही. आता आपण त्याच्यामध्ये साखर घालूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता साखर. मी अजून थोडी साखर घालणार आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला मंद गॅसवरती, सारखं हलवत राहायचं, छान परतून घ्यायचं. आता हळूहळू ते साखरेचा पाक तयार होते त्याच्यामध्ये आणि ते पाकामध्येच हलवा छान शिजून निघते. सारखं हलवत राहायचं. थोडं गॅस कमी जास्त करत आपल्याला परतून घ्यायचा आणि झाकण ठेवायचं, एक अर्धा मिनिट झाकण ठेवायचं, पुन्हा काढायचं आणि सारखं हलवत राहायचं. जेवढा जास्त आपण हलवा परतून घेतला तेवढा जास्त छान शिजलाही जातो आणि टिकायलाही दोन चार दिवस टिकतो, फ्रीजमध्ये न ठेवतासुद्धा बाहेर पण. छान परतला गेला, बघू शकता तुम्ही.
तडका पॅन गरम करायला ठेवला, दोन चमचे तूप घातलं, त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट कट केलेले घाल घातले, काजू, बदाम आणि मगजबी थोडेसे तळून घेतले आणि हे मिक्स केले. याच्यामध्ये थोडी विलायची पावडर घातली, छान मिक्स करून घेतलं. बघू शकता तुम्ही, प्रवासातही नेऊ शकता हा हलवा. साधी सोपी पद्धत आहे आणि झटपट होणारा पदार्थ आहे. बघू शकता तुम्ही, चवीलाही छान झाला, कलरही छान आला आणि अतिशय पौष्टिक असा आपला हलवा तयार झाला. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.